इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्ग हा नेहमीच अपघातांमुळे चर्चेत असतो. अशातच गुरुवारी मनमाड येवला दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी तीन अपघात झाल्यानं या मार्गावरील दिवसभर संथ गतीने सुरू होती. दरम्यान गुरुवारी सायंकाळच्या सुमारास मनमाड येवला रोडवरील अनकवाडे शिवारातील रेल्वे ओव्हरब्रिजजवळ लोखंडी सळई घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्यानं वाहतूक ठप्प होऊन या मार्गावर सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यानं या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास मनमाड येवला रोडवरील बाभुळगाव शिवारात इको कार व कंटेनरचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातामधील इको कार चालक जागीच ठार झाला असून गुरुवारी दुपारच्या सुमारास याच मार्गावरील कासारखेडा शिवारात इंधन भरून चाललेला हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीचा टँकर व कंटेनर समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांचा चालक जखमी झाल्यानं मनमाडकडे येणारी आणि येवलाकडे जाणारी वाहतूक खोळंबली असताना शुक्रवारी पहाटेचे सुमारास मनमाड नगर राज्य मार्गावरील मनमाड नजीक असलेल्या अनकवडे रेल्वे ओव्हरब्रिजजवळ गुरुवारी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास मनमाडहून येवल्याकडे लोखंडी सळई घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्यानं या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. दरम्यान वाहतूक ठप्प झाल्यामुळे या मार्गावरील वाहतूक वळविण्यात आली असून येवल्याहून मनमाडकडे जाणारी वाहतूक येवल्यातून विंचूर मार्गे वळवण्यात आली, तर नांदगाव मार्गे काही ट्रॅफिक वळविण्यात आली आहे. मात्र सकाळी अकरा वाजेपर्यंत या मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्यानं वाहनधारक संतप्त झाल्याचं पाहावयास मिळालं. दरम्यान पंधरा तासानंतर वा अपघातग्रस्त ट्रक व रस्त्यावरील लोखंडी सळई हटविण्यात आल्यानं वाहतूक सुरळीत झाली आहे. वाहतूक कोंडीमुळे अनेक जण अडकून पडले होते.